नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे बाजारभाव किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागले आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पाच ते सहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर सोयाबीनचे बाजारभावाचं गणित कसं असणार आहे? सोयाबीन पाच हजार रुपये प्रति क्विंटल होणार का? याकडे सर्व शेतकरी आशा लावून बसले आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांची मेहनत वाया गेलेली आहे. पन्नास टक्के पीक आता पाण्याखाली गेलेलं आहे. उरलेल्या पिकाला तरी बाजारभाव व्यवस्थित मिळणार का? यासाठी आता सर्व शेतकरी आशा लावून बसलेले आहे. आणि नुकसान झालेलं आहे, या नुकसानीचं अनुदान किती भेटणार आणि सोयाबीन खरंच पन्नास साठ रुपयाच्या बाहेर जाईल का? यासाठी आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी सोयाबीनची पिके ही पाण्याखाली गेलेली आहे. आपल्याला दृश्य दिसत असं आहे. बघा, फूट फूट पाणी सर्व पिकांमध्ये साचलेलं आहे. अशातच आता पुढील बाजारभावाची रणनीती कशी असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून इतका प्रचंड पाऊस झालेला आहे, याचा परिणाम महाराष्ट्रातील शेती पिकावरती मोठ्या प्रमाणात झाले आहे. सोयाबीनचं पिकावरती इतका नुकसान झालेलं आहे की शेतकरी हवाल झाला आहे. गेल्या वर्षी सुद्धा सोयाबीनला व्यवस्थित बाजार मिळाला नव्हता. आता उरलेल्या पिकाला तरी व्यवस्थित बाजार मिळणार का? नुकसान झालेलं आहे, त्या नुकसान भरपाई अजून झालेली नाही. या ठिकाणी नोंदणी सुद्धा झालेली नाही की किती नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के सोयाबीनचं क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे. अशातच आता सरकार किती अनुदान देणार? उरलेल्या पिकाला पाच हजार रुपये, सहा हजार रुपये बाजारभाव मिळणार का? राज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. मग अशातच आता कशी परिस्थिती असणार बघा, सतरा लाख हेक्टरवरती जवळजवळ नुकसान झालेलं आहे. अजूनही पाच ते सहा दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस सांगितलेला आहे. अशातच आता शेतकरी हवालदिल झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. मग आता इथून पुढे बाजारभावाचं गणित कसे असणार आहे? पन्नास रुपये पंचावन्न रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव मिळेल का? तर उत्तर आहे होय. कारण का इतका प्रचंड नुकसानीनंतर बाजारभावामध्ये आवक ही कमी असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो साठवलेली सोयाबीन आहे ही सुद्धा आता मोठ्या प्रमाणात संपलेली आहे. म्हणजे सोयाबीनचा आता कृत्रिम तुटवडा बाजारामध्ये निर्माण होणार आहे. मग जी राहिलेली सोयाबीन आहे या शेतकऱ्यांना तरी याचा फायदा होणार आहे. पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत सोयाबीन जाईल यात काही शंका नाही. सोयाबीन कदाचित यावर्षी सहा हजाराचा टप्पा सुद्धा पार करू शकतो, कारण का मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. दुसरं म्हणजे यावर्षी लागवड दहा ते वीस टक्के कमी होती. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जी काही सोयाबीन आहे हिच्यामध्ये सुद्धा आता नुकसान झाल्यामुळं खराब क्वालिटी सोयाबीन बरीच असणार आहे. म्हणजे अशातच सोयाबीनचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मग सोयाबीनचे बाजारभाव पन्नास ते पंचावन्न साठ रुपयापर्यंत कधीपर्यंत जाऊ शकता? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यापर्यंत मोठ्या प्रमाणात सोयाबीन आता वाढण्याची शक्यता आहे. सध्या सोयाबीनचे दर चाळीस ते पन्नास रुपये आहे. येत्या काही दिवसामध्ये पन्नास पंचावन्न साठ रुपयापर्यंत सुद्धा महाराष्ट्रातील काही ठिकाणी सोयाबीन जाऊ शकते. याचं महत्त्वाचं कारण अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा आता तुटवडा जाणवायला सुरुवात झाली आहे. जर सोया प्रॉडक्ट्सला चांगली खरेदी विक्री झाली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनला चांगली मागणी मिळत असते.
महाराष्ट्रातील सोयाबीन क्वालिटी सोयाबीन आता मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सोयाबीन बाजारभावाचा हा अंदाज आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी घेऊन आज असतो. याच्यामध्ये लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नागपूर असेल, नांदेड असेल, सर्व ठिकाणचा सोयाबीन बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. त्याचबरोबर टोमॅटो असेल, त्याचबरोबर तूर असेल, कापूस असेल, या सर्व पिकांचे सुद्धा बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात सोयाबीनचं किती नुकसान झालं आहे आणि किती हेक्टरी अनुदान मिळले पाहिजे यासाठी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे.